आपण चिपळूणला होतो. चिपळूणवरून आता आपण सावर्ड्यामध्ये आलेलो आहे. सावर्ड्यामध्ये बस स्टँडवर थांबलेलो आहे. काय आपल्याला सामान घ्यायचं होतं, त्यामुळे आपण सामान वगैरे घेतोय. आणि बघा, खूप मस्त असं सावर्ड्यातला नजारा बघायला भेटेल तुम्हाला, खूप सुंदर असा. खूप टाईम झाला आहे आपण नाही का इथे सावर्ड्यामध्ये येऊन बसलेलो आहे, कारण आपल्याला थोडं सामान घ्यायचं. अजून दुकानं कोणती उघडली नाहीत, त्याच्यामुळे आपण थांबलो आहे. बघूया आता आपण कोण कोण आपल्या लाईव्ह जॉईंट होत आहे. हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सावर्ड्या गावामध्ये, सावर्ड्या गावामध्ये बाजारपेठामध्ये. तर बघा, बस स्टॉप इथं बसलेलो आहे, कारण अजून दुकानं वगैरे काय ओपन झाले नाही. आपण आता डायरेक्ट मुंबईवरूनच आलो होतो. सकाळी म्हणजे आपण 5:30च्या दरम्यान आपण इकडे आलो होतो. आपण उतरलो आहे, म्हणजे 1 वाजता वगैरे उतरलो आहे. आता आपण बघूया, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, लाल परी आलेले बघा. सावर्डा सकाळ सकाळ बघा, सावर्डा कोतवाडी. बघा, त्या साईडने चालली लाल परी चालली बघा. खूप छान असं वातावरण झालेलं आहे सकाळी. पाऊस पण कमी आहे, जरा बरा वाटला म्हणजे नाही का, पाऊस पण कमी आहे काय. आणि आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा एवढा जाम पाऊस होता, खूप पाऊस वगैरे होता. बघूयात आपण इकडे सावर्ड्यामध्ये काय सामान घ्यायचं होतं आपल्याला थोडं, त्यामुळे थांबलेलो आहे. आणि दुकानं काय उघडले नाहीत, तर बघूया आता दुकानं कधी उघडतात काय. आणि आपल्या चॅनलवरती पण लवकरात लवकर व्हिडिओ येतील, ते आपण नक्कीच बघा. आता आपण येताना पण आपण गाडीमध्ये काढलेत व्हिडिओ आणि तो लवकर व्हिडिओ आपण अपलोड करू आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळे आपण लाईव्ह आलो आहे. लाईव्ह दाखवतो, बघू आता बा, गाड्या गर्दी गर्दी भरपूर आहे बघा. हाय विवेक, कुठं आहेस? बघा, एकदम सकाळ झालं होतं, आपण म्हणजे 5:30 वाजता वगैरे आलो होतो इकडे. गाडी लवकर आली 12ची. आता आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाऊस परत चालू झाला आहे बघा, जाम पाऊस पडतोय बघा. आता आपण सध्या आहो सावर्ड्यामध्ये. अजून कोणती दुकानं उघडलेत नाही, पूर्ण दुकानं वगैरे बंद आहेत, कारण थोडं सामान वगैरे घ्यायचं होतं. बघा, पूर्ण दुकानच बंद आहेत सगळे, त्यामुळे आपल्याला काही जास्त गोष्टी घ्यायला भेटत नाहीत. दुकानं पूर्ण लेट उघडतात ना. तर आपण बोलूया आता इथं वाट बघत. मित्रांनो, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. आता आपण रात्री ट्रॅव्हलिंग केलेली आहे. आपण संध्याकाळी 5, 7, 5, 6, 6 वाजता काहीतरी गाडीत बसलो होतो. नंतर आता आपण इकडे आलो आहे गावाला, कोकणामध्ये.
तर आता आपल्या चॅनलवरती लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ वगैरे येतील, मग बघायला भेटेल. हे बघा, खूप छान असं म्हणजे वातावरण झालं असं गावाचं. मार्चपासून आता गावाला आलो आहे, कारण सुट्ट्या पण नव्हत्या आणि यायला पण नाही भेटत होता. तर मग आता आपण आलो आहे, आल्यानंतर बोललो बघूया जरा लाईव्ह येऊ द्या. खूप भारी वाटलं आणि वातावरण पण खूप मस्त झालं इकडे, नाही का? सगळं मस्त वातावरण झालं एकदम जबरदस्त, बघण्यासारखं वातावरण झालं एकदम. पाऊस थोडा कमी आहे, येऊन जाऊन वगैरे आहे पाऊस. बघूया आता किती काय येतात जण. हाय हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणामधून, थेट कोकणामधून आपण लाईव्ह करतोय, कोकणामधून बोलतोय. बघा समोरचे नजारा बघा, छान वाटतं बघा. सावर्डा कोतवाडी बस स्टॉप. इकडे दुकान आहेत, अजून काही जास्त दुकानं उघडलेच नाहीत. बघा, बरीचशी दुकान बंद झाली अजून. तर फुलाचं दुकान उघडलंय या साईडला फक्त. तुम्ही सावर्ड्यातला असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, इकडे बस स्टँड आहे ह्या साईडला. बघा, इकडे लाल परी कुठे थांबली आहे बघा या साईडला. बॅनर लागलाय. हे बघा, सावर्ड्यातला नजारा बघायला भेटेल सकाळ सकाळी एकदम. रामकृष्ण हरी मित्रांनो. बघा, खूप मस्त गाड्या बिड्या चालल्यात. रोडला गाड्या पण कमी आहेत सकाळी एकदम. कोण, मी जेव्हा आलो 5:30ला उतरलो होतो. 5:30ला उतरल्यानंतर जरा पण जास्त कोण नव्हता. हाय नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मित्रांनो, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपल्या लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नवीन नवीन येतात. आता आपण ट्रॅव्हलिंगची पण व्हिडिओ काढलेली आहे, गाडीतनं कसा काय प्रवास झाला तो पण तुमच्याशी मी शेअर करेल लवकरच, कारण आपली ती व्हिडिओ पण लवकरच येईल. बाकीच्या आपण आता व्हिडिओ आपण कोकणामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी पण आलेलो आहे बरेच आपल्या व्हिडिओ चॅनलवरती. आता आपण सावर्ड्यामध्ये आहे. आता तर थोडं सामान घ्यायचं आहे, सामान वगैरे घेऊन झालं की आपण जाऊ पुन्हा दुर्गवाडीमध्ये. आता ब्लॉग पण चालू आहे आपला, रेडी आहे. बघूयात आपण पाऊस वगैरे बघा. तुम्ही मित्रांनो, तुम्ही कुठून बोलताय ते नक्कीच कमेंट करून सांगा. हाय नमस्कार नमस्कार. विवेक कुठे गेला? विवेक, विवेक कानेकर कावला ओरडतोय किंवा. हाय बाबा.
मित्रांनो, वर्किंग ओके. बघा, गाड्या वगैरे चालूच आहेत म्हणजे अशा. बस वगैरे आहेत चालू सगळ्या. आणि दुकानं वगैरे उघडायला अजून बराच टाईम आहे. आता बघूयात दुकानं कधी उघडतात काय, कारण बराच टाईम झाला थांबलोय वगैरे, कारण आपण 5:30ला उतरलेलो आहे. रात्रीच्या ट्रेनला बसलो होतो गोवा पॅसेंजरला. तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा झाला, आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करूया. व्हिडिओ आता चालूच आहे आपले ब्लॉग वगैरे, तुम्हाला लवकर बघायला भेटेल. गर्दी नव्हती गाडीला, जरा पण गर्दी नव्हती, कारण मी जेव्हा जेव्हा येतो ना गाडीला जाम गर्दी वगैरे असते. मला वाटतं आता ऑफ सीझन आहे, त्यामुळे काय गाड्याला गर्दी वगैरे नव्हती. गाड्या एकदम रिकामी होती पूर्ण गाडी एकदम. मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय, मला समजेल कुठे आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचते काय. बघूया आपण आता सावरत बघा. हा इकडे त्या साईडला इकडे बघा, हा बस स्टॉप कोणाला माहिती आहे का बघा. आता बघूया. कोतवड जे इथं आहे सावर्डा. गाड्या किती स्पीडला झाल्यात बघा एकदम, जाम गाड्या स्पीडला झाल्या एकदम. बघा ट्रक बिक एकदम. आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर लाईव्ह वगैरे चालू होणार आहे आणि लवकरच आपल्या चॅनलवरती आपला ब्लॉग वगैरे येईल, नक्कीच जाऊन बघा. हाय, नमस्कार नमस्कार. हे बघा इकडे वडापावची गाडी वगैरे आहे. इथे मगाशी आम्ही एक वडापाव खाल्ले आणि वडापाव खाऊन झाल्यानंतर बसलो जरा, कारण दुकानच कोणती उघडे नाहीत अजून. बघूया आता दुकान कधी उघडतात काय. हे बघा. मी आलो तर कोण इकडे जास्त पब्लिक पण नव्हता, कोण कोण दिसत पण नव्हता एवढा, म्हणजे जाम म्हणजे कालोख वगैरे वाटत होता, कारण 5:30ला उतारलो होतो मी. हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपला लाईव्हमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कुठून बोलताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती आपला आता प्रवास झालेला आहे, त्या प्रवासाचा ब्लॉग लवकरच येईल, तो देखील लवकरच बघा. आता आपला चालू आहे ब्लॉग, उद्या परवा आपण लवकरात लवकर टाकूया आपण चॅनलवरती. खूप छान असा ब्लॉग झाला आहे, कसा प्रवास झाला आणि गर्दी किती होती हे देखील वगैरे तुम्हाला समजेल. खूप भारी वाटला, म्हणजे एवढा बसायला वगैरे भेटला नाही तर कधी आलो तर एवढा बसायला वगैरे भेटत नाही कधी. आजच्या टायमामध्ये बसायला तरी भेटला म्हणजे.
आज पाऊस वाटतं सावाड्यात कमी आहे. म्हणजे एक 7 महिने काहीतरी मिळालं ना का, 7 महिन्यानंतर मी आलो गावाला. मित्रांनो, सगळ्यांना लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही कुठून बोलताय, कोकणातून कुठून बोलताय. बघा आता मी सावाड्यामध्ये आहे, तुम्ही कुठून बोलताय नक्कीच कमेंट करून सांगा. मला देखील करेल तुम्ही कुठून बोलताय, काय करताय. आणि सबस्क्राईब तर झालंच पाहिजे आपल्या चॅनलला. गाड्यांचा आवाज जाम येतो बघा. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळ सकाळ झालेलं आपण इकडे. आता बघूया. बघा, वाटलं गाड्या बिड्या झाल्या बघा, जोरात आवाज आहे गाड्यांचा. झोप पण झाली नाही आज, कारण झोपायला भेटला नाही, कारण 12 वाजताच गाडी आली. त्याच्यानंतर आपण चिपळूणला आलो होतो, चिपळूणला उतरलो होतो, तिथे मग काय झोपायला वगैरे काय भेटलाच नाही. मग नंतर चिपळूण आल्यानंतर आपण डायरेक्ट मग बोलू आता सावाड्यासाठी एक गाडी आली होती, कुठे बाहेर जाणारी होती ती, तिथून आपण चिपळूण गाडी पकडली. नंतर आपण सावाड्यामध्ये आलो, तिथे उतरलो 5:30ला. त्यानंतर 5:30ला उतरल्यानंतर आपण तर थांबलो आहे, तर थोडं सामान वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर सामान वगैरे घेऊन झालं की जायचं आपण निघू. आणि आपला ब्लॉग पण रेडी आहे, चालू आहे आता सगळं. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बोलताय काय, मला देखील समजेल तुम्ही कुठून बोलताय काय. बघूया आता, खूप जण जॉईन झालेत आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच आपल्या सावाड्यातल्या गावच्या वगैरे खाद्यपदार्थ किंवा असे काही ब्लॉग लवकरच येतील. आता आपण व्हिडिओ काढायसाठी स्पेशली आलेलो आहे. आता आपल्या चॅनलवरती लवकरात लवकरच व्हिडिओ पडतील. मित्रांनो, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. खूप जण लाईव्ह झालेत बघा, खूप जण जॉईन झालेत लाईव्हला. बघा. नमस्कार नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. बघा मित्रांनो, मला मी नजारा दाखवतो पूर्ण. बघा बघा, मस्त असा नजारा आहे. या साईडला इकडे कोपवाडी आहे. इकडून गेलात तर या साईडला इकडून तुम्हाला माहिती असेल, इकडे रिक्षा वगैरे आहेत. आणि इकडे काय वडापावचं बघा एक दुकान आहे छोटं, तो तेवढं तेवढं चालू होतं सकाळी. आणि हा समोर हाराचा वगैरे दुकान आहे, तो हाराचं दुकान चालू होता. आणि बाकी एवढी काय दुकान आहे. आता आता हळूहळू दुकानं सगळी चालू व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बघूया काय काय, थोडं सामान पण घ्यायचं आहे घरी जायला. बोललं घरी जाताना बोललं सामान पण घेऊन जाऊ काय ना काय. आता बघूया की किती पाऊस नाही आला पाहिजे. पाऊस तर वातावरण गेलंय जाम. आता बघूया पाऊस येतोय काय.
तर मित्रांनो, आपल्या लाईव्हला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच चॅनलवरती लवकर लवकर व्हिडिओ येतील, त्या देखील बघा. गाड्या बिड्या बघा, जाम स्पीडला आला बघा गाड्या. सकाळचं एकदम म्हणजे कसं रोड एकदम खाली आहे ना, रात्री वगैरे बघा पूर्ण एकदम रोड खाली असतो, त्यामुळे कसं माल गाड्या वगैरे मोठ्या गाड्या असतात ना, तर मी कसं पाऊस बिऊस पडतो तर गाड्या कशा स्लो चालवल्या पाहिजेत, कारण कसं मधनं कोण कुत्री वगैरे काय येतात बघा इकडे मधी, ॲक्सिडेंट व्हायची चान्सेस जास्त असतात, कारण मेन रोड आहे त्यामुळे जास्तीत जास्त गाड्या पळवतात. जास्त गाड्या पळवून फायदा नाही, कारण कसं आहे माहिती आहे, पूर्ण काय काय लोक म्हणजे आपले माणसं पण रस्ता क्रॉस वगैरे करत असतात बघा, कारण जास्त गाड्या पळवून पण फायदा नाही, कारण कसं आहे माहिती आहे, कोण नाही कोण मध्ये आला तर परत आपल्याला पण नुकसान, समोरच्याला पण, त्यामुळे गाड्या पण हळूच चालवल्या पाहिजेत. हाय नमस्कार, आवाज येतोय का तुम्हाला सर्वांना? हाय, लाईक करा लाईव्हला, सगळ्यांनी लाईक करा, थंब करा, कमेंट करा, प्लीज प्लीज कमेंट करा. आपण आल्या लाईव्हमध्ये आता गाड्या चालल्या बघा, कुत्रे पळाले चालले तिकडे, एक भुकला की सगळे चालले तिकडे भुकायला. मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही कुठनं बोलताय काय, मला देखील कळेल आपली व्हिडिओ कुठपर्यंत चालले काय. आता सध्या आपण सावर्ड्यामध्ये आहे, कोतवाडी, आणि आता बाजार अजून काही चालू नाही, आज रविवारचा बाजार आहे. बघूया आता बाजारात काय काय भेटेल ते घेऊ. तर बघूया आता. ठीक आहे, गाड्या पण आता जस्ट चालू झाल्या आहेत, बघू. कुठे कुठे अजून दुकानं उघडले पण नाहीत. नमस्कार, जय morning. Sachin Indian army, hi, good morning. Army India, शुभ सकाळ मित्रा. सचिन भाऊ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आता आपण बघा सावर्ड्यामध्ये आहे, सावर्ड्यातनं थेट लाईव्ह आलेलं आहे आणि बघूया, खूप टाइम झाला होता नाही का आपण आलो होतो इकडे, बोललो आपण लाईव्ह येऊन बघूया कोण कोण कसं येतात बघूया.
चला आपण थोडा पुढे जाऊया, बॅग वगैरे घेऊन जाऊ जरा पुढे. तुम्हाला पुढचं पण सगळं दाखवतो कसं काय ते. कारण कसं आहे, आपल्या बॅगा वगैरे ठेवल्या होत्या नाही का. आपण कुठून आहात भाऊ? मी आता थेट सावर्ड्यामध्ये आहे, म्हणजे चिपळूण कोकण, चिपळूण पुढच्या, चिपळूणच्या पुढे सावर्ड्यामधून आहे. सावर्ड्यामध्ये आता आलेलो आहे नाही का. बघूयात आपण कुठपर्यंत काय काय काय. आता थोडंसं दुकानं पण नाही उघडले नाही का अजून. दुकानं उघडले का नंतर आपण सगळं सामान वगैरे घेऊन घरी जायचं करून. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सपोर्ट करा आपल्या चॅनलला सर्वांनी. काय चहा पाणी झाली का तुमची सर्वांची? आता काही जण संडेत जास्त लवकर कोण उठला पण नसेल. बोललो सकाळी सकाळी येऊन जेवढे येतील तेवढं बघूया. खूप खूप जण लाईव्ह येतील. तर आता आपण बघूया कोण कोण जॉईन होईल काय. तर तुम्हाला सावर्ड्याचा नजारा दाखवतो बघा. खूप मस्त सावर्ड्याचा नजारा झालेला आहे बघा, एकदम भारी वाटतं एकदम. हा पहिलाच दुकान उघडलं आहे बघा बेकरी. हे तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर बेकरी उघडलेली आहे इकडे. आणि त्याच्यानंतर बघा इकडे फुलाचं दुकान आहे आणि गाड्या वगैरे इकडे चालल्यात. आणि हे इकडे बघा, हे हॉस्पिटल आहे समोर या साईडला इकडे. आणि इकडे एक फुलाचं दुकान आहे असं. तर आता बघूया कोण कोण लाईव्ह जॉईंट होत आहे. आपण बराच टाईम आहे इकडे, तर बघूया किती जण आपल्या चॅनलला लाईव्ह होतात जॉईंट वगैरे. तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बोलताय काय, मला देखील समजेल की कुठून बोलताय काय. गाड्या एवढ्या फास्ट चालल्या नाही आणि एकाच्या मागं एक ओव्हरटेक करत चालले एकदम. रोडच भारी आहे ना इकडे, एकदम रोड मस्त आहे या साईडला, त्यामुळे गाड्या पण एकदम जोरातच असतात म्हणजे एकदम. आणि दुकान उघडले जातं एक. आता बघूया दुकानातनं काय काय सामान घ्यायचे आहेत आपल्याला. आज बाजार पण आहे, बघूया बाजार काय काय भेटेल तर घेऊ आपण. आता थोडंसं पब्लिक वगैरे थोडा बाहेर यायला लागलाय, कारण सकाळी मी आलो ना कोणच नव्हतं इकडं नाही का. पूर्ण म्हणजे असे सगळे आलंच नव्हतं, दुकानच उघडे नव्हते कोण. आणि सकाळच एवढं बाहेर कोण फिरत पण नाही. आता थोडं सामान घ्यायला का किंवा कशा कामाधंद्याला लोक बसले बाहेर पडतात. तर आता जस्ट असं हळूहळू हळूहळू दुकानं उघडायला लागलेत.
मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय, तर मला समजेल तुम्ही कुठून बोलताय काय. खूप जण जॉईन झालेत बघा. बघूया आता आपण कुठपर्यंत जाता येईल तेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो तुम्हाला. बघा, सावर्ड्यातला नजारा बघा, खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आता आपण संध्याकाळी पण जाऊ, तिथून पण लाईव्ह येईल संध्याकाळी. खूप भारी असं आपला निसर्ग आहे कोकण. बघा, कोकणामधून थेट आपण लाईव्ह आलेलं आहे. हा गाव सावर्डा गाव आहे. सावर्ड्यामध्ये आपल्याला लाईव्ह आलेलं आहे बघा पूर्ण. आता काही सिग्नल दिलं आहे तिथे, सिग्नल येलो बघा या साईडला दिलेलं आहे इकडे. बघा, माल माल मोठ्या जेव्हा मालाच्या गाड्या बिड्या आहेत ना, जाम जोरात जातात बघा एकदम. बघा, बघायला भेटेल तुम्हाला सर्वांना पूर्ण लाईव्ह वगैरे, थेट लाईव्ह व्हिडिओ. हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आपण हवाई सावर्ड्यामध्ये बघा, सावर्ड्यामध्ये आलेलो आहे. आताच आपण म्हणजे गाडीतनं उतरलेलो आहे, कारण एक 5:30 वाजता आपण उतरलो आहे. तिथून चिपळूणला उतरलो होतो. चिपळूणवरून डायरेक्ट इकडं दिवा गाडीला बसलो होतो आपण संध्याकाळच्या. दिवा गाडीला गर्दी पण एवढी म्हणजे काहीच गर्दी नव्हती गाडीला वगैरे, जरा पण गर्दी नव्हती. 12 वाजल्यापासून पूर्ण जागाच आहे, म्हणजे झोप काय झाली नाही. आता जाऊन झोपायला लागेल जोरात, कारण जे आपल्याला रात्री थोडं गाडीत झोपलो होतो, त्याच्यानंतर मग 12च्या नंतर जरा पण झोपायला भेटलं नाही, कारण बाहेर होतो ना, बाहेर उभाच होतो, कारण बसलो होतो, कारण कसं उघड्यावरती किंवा असं झोपायची काही व्यवस्था नव्हती तिथे, तर झोप झालीच नाही म्हणजे असं. आता बघूया आपण एक थोडं सामान वगैरे घ्यायचं आहे, नंतर घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, नंतर नाश्ता वगैरे करून सगळं थोडा आराम करायला लागेल, रेस्ट करायला घ्यायला लागेल, कारण खूप टाईम म्हणजे सकाळी आपल्या गाडीत म्हणजे कसं आहे, गाड्यांचा आवाज वगैरे, त्यामुळे कसं झोपायला वगैरे काय भेटलं नाही गाडीमध्ये आणि झोप पण झाली नाही. तुम्ही कुठून बोलताय देखील कमेंट करून सांगा. तर बघूयात आपण थेट आपण आलोय सावर्ड्यामधून लाईव्ह. बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय काय, कमेंट महत्वाची तुमची.
कमेंट झाल्यानंतर मला समजत नाही कोण लाईव्ह आले काय, त्यामुळे आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा. बघूयात आपण. खूप जण लाईव्ह आले झाले बघा, खूप जण जॉईन झालेत. हाय हाय हाय, नमस्कार भाई, कसा आहेस? गाड्या वगैरे चालल्या आता, पाठी बघत असाल गाड्या वगैरे चालल्या सगळ्या. हे बघा.